You are watching Goa TV 24.
नमस्कार गोंयकारांनो, हांव मयूर शेटगांवकर, मोरजेचो एक शेतकार. आयज विशय आहा तेमवाड्याचो. तेमवाडा आयज काल फेमस खूब आहा, कित्याक बाकीचे ऑलमोस्ट जे कोस्टल लायनीक जे वाडे आसले ते ऑलमोस्ट 90% ऑक्युपाय जाल्लेले आहा भायल्या लॉबीन. तर तेमान आतां भायल्या लॉबींचो नजर पडलेली आहा. तेतूंतली एक अशी गजाल म्हणजे तेमवाडा सर्वे नंबर 118, 118, sub division number S1, ह्या सर्वेन एक फिशरमॅनाची पांयवाट आसलेली. थंयसर त्या त्या प्रॉपर्टीक लागून आमची शापोरा रिवर आहा. तर त्या थंय रिवरीच्या थंयसर बॉर्डरीर थंय आपले जे फिशरमॅन आहा ते थंयसर आपले कॅनो पार्क करताले आनी तेंची रेगुलर ती पांयवाट आसलेली त्या प्रॉपर्टींतल्या. आतां जालें कितें, जो ओनर आहा तो खंयसर तरी एक तर कितें जाता, तो सिटीन वचोन रावता आनी ताका दिसता की बाबा आपली बेकार प्रॉपर्टी अशीच पडोन आहा, तो विकता तिसऱ्या मनशाक. आनी जो तिसरो मनीस जो भायलो आसता ताका कांय खबर नासता आनी तो ऑक्युपाय करून ताका फेन्सिंग बिन्सींग करून सगळें बांदकाम करपाक वयता. आतां हितून मरण कोणाचें जाता? जे लोकल जे आसता पळय त्या गांवान, त्या प्रॉपर्टींतल्यान जे कितें आसता तर तांकां हो त्रास आसता. तेंचो कन्सर्न घेवनूच काय ते प्रॉपर्टी जेन्ना सेल करता तो कन्सर्नूच घेयना. आतां तितून काही जे फिशरमॅन आसलेले तेंच्या नजरेन जेन्ना ही गजाल येयली, तेंनी 3 फेब्रुवारी 2023 फिशरमॅन डिपार्टमेंट आनी सीआरझेटाक कंप्लेन लेटर केल्ली.
तुम्ही कंप्लेंट
सीआरझेटान दिल्ली, मामलेदाराक दिल्ली, सगळ्यांक दिल्ली, पूण कोणी येवन पयलें सुद्दां ना.
एक्शन घेवना.
कोणी ना. तेन्ना आमी 10 एक लोक जमा जावन गेले खंय हांगासर सीआरझेटान. ताका विचारले, आमची कंपनीचे तुमी कित्याक येयना अजून? तेणी सांगलें, तुमची फायलूच ना. फायल ताका हांवें ताका डेट दाखयली तेन्ना आमचे झेरॉक्स मातशे पुन्हा रिटर्न घेतले आनी म्हणपाक लागले फाल्यांच येता. अजून आयज 8 दीस जाले, कोणूच ना.
आता तुमकां कितें अडचण येता? वाड ना तुमकां?
आमची वाड आनी पार्किंग मेन.
आमची आमकां वाड जाय.
त्या कंप्लेनीचेर मागीर जून म्हयन्यान 2023, 14 जून, तेन्ना एक फिशर गोवा कोस्टल झोनान इन्स्पेक्शन केलें सीआरझेड डिपार्टमेंटान. सो त्या इन्स्पेक्शनान तेंच्यांनी रिपोर्ट डेव्हलप केलो. त्या टायमान ऑलरेडी जे प्रॉपर्टी जी कोणी घेतलेली, बाय केली, तेणी थिंगा फेन्सींग घालून कन्स्ट्रक्शन सुरवात केली. त्या प्रॉपर्टीन पळयता जाल्यार एक व्हडलें बरें 200 वर्सां पयलींचें एक वडाचें झाड आहा. सायटीन प्रॉपर्टीक लागोनूच व्हाळ आहा आनी तो व्हाळ म्हणजे मोरजेचो 50% उदीक जो ड्रेन करून रिवरान हाडटा. सो ज्या हेतून 200 वर्सां पयलींचें झाड आहा ते अंडर प्रोटेक्शन आहा फॉरेस्टाच्या आनी जी प्रॉपर्टी आहा ती सीआरझेड एरियान आहा.
सो ह्या सीआरझेड एरियान तुमी कसलेच कॉन्क्रीट बांदकाम करपाक शकना. तर हे जे नॉर्म्स आसतना तरी जे कोण भायर आसलो तेंच्यांनी थंयसर ह्यो लॉ मोडलो आनी बांदकाम केलें. बांदकाम म्हणजे अशें तशें न्हू, व्हडले जी लिफ्ट सिस्टम आसता पळय, लिफ्ट बसोवपाचो तो स्ट्रक्चर तेंच्यांनी उबो केलो. आनी तेन्ना मागीर सीआरझेड टिमीन तो इन्स्पेक्ट केलो, रिपोर्ट केलो आनी रिपोर्ट सबमीट केलो कमिटीक. जेन्ना ह्यो मॅटर चालू आसलो तेन्नाच आमचो स्थानीक आमदार बाब जीत आरोलकर सुद्दां त्या जाग्यार येवन इन्स्पेक्शन केलेले, कांय ऑथॉरिटी सुद्दां येयल्लेले. ही आहा गेल्या वर्सा 2023ची गजाल. तर फुडें काय अजून मागीर तेचे प्रोसिडींग जावंक ना. कांय दिसांनी मागीर हियरिंग्स जाले, तर तेन्ना आमच्या टिमी कडेन ही गजाल पावली. सो जाग्यार वचोन पळयता जाल्यार थंयसली ते वाट जी आसली तेंच्यांनी ती बंद केल्लेली, लोकलांची जी पांयवाट आसली ती बंद केली आनी तेंच्यांनी कन्स्ट्रक्शन बरेच व्हडलें काडलेलें. फिशरमॅनाचे कॅनोज जे आहा ते एका जाग्यार कोनशार अशे उडोवन दिल्लेले आनी जो व्हाळ आहा व्हाळान सुद्दां तेंच्यांनी बांदकाम केल्लेलें. आतां हें पळोवन आमी मागीर जेन्ना हियरींग आसली तेन्ना रिप्रेजेंट केले फिशरमॅन कम्युनिटीक. सो तेन्ना मागीर फिशरमॅन सीआरझेड ऑथॉरिटीका आमी नजरेन हाडून दिले, तांकां सांगलें आनी एक्सप्लेन केलें. सो तेन्ना जो बायर आसलेलो तेच्या कडेन आनी कांय पर्याय उरोंक ना, कित्याक ते टोटल सीआरझेडाच्या परमिशनाच्या अगेन्स्ट आहा, तेच्या कडेन कांय एक कसली परमिशनां नासली. सो तेणी मागीर सेल्फ डेमोलिशन करता म्हणून आपूण सांगलें. जाली गजाल. आनी डिसेंबरान तेणी सेल्फ डेमोलिशन केलें आनी मोडलेली बिल्डिंगेचे डेब्रीज जे गुणे बिणे आसले ते खंयसर तरी मातशे लांब जाग्यार तेणी उडोवन दिले आनी तेजो फोटो काडलो आनी सीआरझेडाक दाखयले आनी सीआरझेडाक सांगलें की आमी सेल्फ डेमोलिशन केलें आनी जालें. पण आमकां खबर आसली की बाबा ते डेमोलिशन फूल करूंकच ना, तेणी पार्ट डेमोलिशन केला, जो की प्लीन तो 4 फूट इतलो वयर जमनीच्या वयर आहा, तो तितलो आजून प्लीन तेचो तशें तसो आसलो. सीआरझेटाक आमी हे इंटिमेट केले तरी पण सीआरझेटान जेन्ना तांकां वायलेटर जो आहा तेणी फोटो दाखयले तेन्ना रिइन्स्पेक्शन करूंक ना डेमोलिशनाचें. सो म्हटल्यार आमी परत एकदां कंप्लेन केली सीआरझेटाक. तर सीआरझेटान मागीर हेतून कॉग्निजन्स घेवन डिसेंबरान जी मॅटर जाल्लो ह्यो सेल्फ डेमोलिशनाचो तो जून म्हयन्या मेरेन तेचो परत रिइन्स्पेक्शनूच जावंक ना. डेटीर डेट गेले, हियरिंगाचेर हियरिंगां आपोवपाक लागले फिशरमॅनांक. मागीर जून म्हयन्यान 2024 मागीर कांय प्रेशर हाडून तेंच्यांनी इन्स्पेक्शन केलें. इन्स्पेक्शन केल्या उपरांत तांकां दिसून येयलें की आजुनूय तो प्लिंथ तश्याचो तसो आहा आनी कांयच तेणी चेंज करूंक ना. आतां हेतून जर पळयता जाल्यार आनी एक एडजसंट, तेचीच एक एडजसंट सब डिवायडेड प्रॉपर्टी आहा, तितून जेटी प्रकल्प हाडलो. तुमकां याद आसतलें की आमच्या मोरजेच्या ग्रामसभेन खूब ते पयलीं जेटी ह्या प्रकल्पाचो विरोध केल्लो की आमकां जेटी नाका. पण आयज पळयता जाल्यार थंयसर जेटी आहा. जेटी म्हणजे तुमकां खबरूच आसतलें, ते पिक्चरान बीन पयलां आसतलें, हिरो हिरोईनी ते बोटीचेर उबी रावन डान्स बीन करता, किंवा पणजे सायडीन पयलां आसतलें. तर ते जेटीची इन्फॉर्मेशन काडलें जाल्यार कॅप्टन ऑफ पोर्टान थंयसर जेटी घालपाक तांकां एलाव केला. आतां जेन्ना मोरजेच्या पंचायतीच्या ग्रामसभेन हो रिजोल्युशन घेतला की आमकां जेटी नाका लोकल्सांक थंयसर, कित्याक ताचे खूब एडवर्स इफेक्ट्स आहात. कित्याक ह्यो जर कल्चर केलो जाल्यार कोस्टल लायनीक सगळो जेटीचो प्रकल्प येतलो हळू हळू. ऑलरेडी जेन्ना मोरजे गांव ह्यो डिफायन केल्लो आहा की तो विलेज ऑफ फिशरमॅन, फिशिंगाची ही विलेज आहा, जे की स्टेपल फूड, जे की हांगासरलो ट्रेडिशनल ऑक्युपेशन ह्यो फिशींग आहा, फिशींग कम्युनिटी आहा, जाल्यार हेतून कॅप्टन ऑफ पोर्टान परमिशन जेटीक दिवन कितें करता? तीच गजाल जेन्ना आमी हायलायट केली जाल्यार पळयत जाल्यार एडजसंट प्रॉपर्टीनूय बांदकाम चालू आहा, ती सीआरझेडाच्या अंडर आहा, तितूनय कॉन्क्रीट कन्स्ट्रक्शन्स आहात. तर हितून आमी पळयले जाल्यार लास्ट टायम जी टीम येयल्लेली सीआरझेडान तेणी इन्स्पेक्शन केलें बऱ्या भशेन आनी एक रिपोर्ट जनरेट केला. तर पळोवया नेक्स्ट हियरिंगेक कितें जाता, पळोवया सीआरझेड आनी फिशरमॅन कम्युनिटी कितें करता. एक गजाल, फिशरमॅन सॉरी फिशरमॅन डिपार्टमेंट, जो फिशरमॅन डिपार्टमेंटान आजुनूय हेतून तेची हरकत काय दाखोवंक ना. कंप्लेन्स केल्लेली आहात, इश्यू सॉल्व करपाक रिक्वेस्ट केल्लेले आहात, पण आजुनूय तेणी दाखोवंक ना काय आपलो इंटरफियरन्स. हेतून कोण मरता जाणा? जो फिशरमॅन आहा न्हू, ते तेचे डेली लायवलीहूड आहा न्हू, तो मरता थंयसर. फिशरमॅन खूब आहले कंप्लेन करपाक त्या तेंपार, पण कितें जालें, हळू हळू चलता न्हू, काही फिशरमॅनांका कांय जे आमचे स्थानीक आहले तेंच्यांनी मातशें धमकायले की मॅटरान पडो नाका. काही जे फिशरमॅन आहले तेंचो ऑल्टरनेट आनी इनकम सोर्स आहलो, दुसरो एक धंदे बीन आहले, जो तेंचो मेन ऑक्युपेशन फिशींग नासले, तर तेंच्यांनी मागीर 4-5 पयशे गाजर घेवन आपले सायडीन सरले. आतां रावले ते काही फक्त जेन्युअन फिशरमॅन, जे की तेंचो मेन ऑक्युपेशन फिशींग आहा.
पण हांव सांगूंक सोदता, हे जे कोण फिशरमॅन जे सायटीन सरलेले आहा किंवा तांकां कोणी काय चार गजाली सांगून सायटीन केल्लेले आहा, हे तुमी फक्त आयज 4-5 दिसाचे गजाली ह्यो. जो कितें तुमी भायर सरला, मागीर फुडें जो तुमचो फ्युचर आहा, कांय वर्सां अजून येवपाची आहा, तेन्ना तुमकां हे जे भायले दिल्लीकार जे आहा, जे प्रॉपर्टीज घेवन तुमचे एक्सेस बंद करता, ते तुमच्या प्रत्येक धंद्यान आड येतले. तुमी आयचो दीस घालयलो भायर सरोन, पण फाल्यां तुमचे जो तुमचो मेन ऑक्युपेशन आसलो ते कितें करतले? फिशरमॅनाक तर आयज एक वरास जाले तेंच्या कॅनोई कडेन वचपाक ते वाट ना. व्हाळांतल्यान चलोन उदकान इतल्या इतल्या उदकांनी वचोन ते आपल्या कॅनोई कडेन वयतात. काटाई हाडपाची व्हरपाची तांकां मुश्कील जाला. तेंचो धंदो तेंच्या फॅमिली चलयतले कशे? जेन्ना पंचायतीक, लोकल पंचायत तांकां खबर आहा की बाबा ते लोकल स्थायीक फिशरमॅनाचो हो धंदो आहा, जाल्यार पंचायतीनूय हितून काय इंटरफिरन्स घेवंक ना. पंचायत हितून करता कितें? एक वरास जालें पंचायतीन तांकां तेंचो अधिकार कांयच हाडून दिवंक ना, तेंची लोकल पांयवाट हाडून दिवंक ना. कितकेशे ग्रामसभेंनी आमी सांगलेले आहा पंचायतीक की बाबा लोकल जे पांय वाटे आहा ते रिकॉग्नायज करा, मेन्शन करा, आनी जेन्ना अशें कितें परमिशनां येता तुमच्या कडेन भायल्या लॉबीची की थंयसर बांदकाम करूंक जाय करूंक जाय, जाल्यार त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटा ऑथॉरिटींका इंटिमेट करा की बाबा थंयसर बाबा लोकल्सांची पांयवाट आहा. इवन सरकाराच्या कंडिशनान सुद्दां ते बरयलेले आहात की बाबा जर काही बांदकाम ऑर थंयसर लोकल्सांचे कितें पाथवे ऑर कितें आसा जाल्यार ती परमिशनां फुडें व्हरूं नाका. तुमी काय त्या लोकल्सांच्या हितान कांयच तांकां अधिकार दिवपाक फुडें सरलेले पळोवंक ना. एक वरास जालें आयज ह्या केसीक त्या फिशरमॅनाच्या अधिकाराक लोकल पंचायत खंयसरूच वावरूंक ना. मागता की लोकल पंचायतीक की बाबा हे जे कितें आहा न्हू ट्रेडिशनल धंदे बीन जे कितें आहा ते मातशे जपोन दवरपाक मातशी तुमची हेल्प करा. तुमकां ह्या त्या फिशरमॅन जे कोण आहा तेंच्या निवडून हाडला की तेंचे इशूज रिप्रेझेंट करपाक आनी तांकां हेल्प करपाक. सो मातसो तेचेर लक्ष द्या.